मुळगाव पूल परिसरातील कचरा लवकर साफ करा. अमोल चव्हाण, उपसरपंच, मुळगाव. पाटण शहरालगत असणाऱ्या मुळगाव पूल परिसरात अनेक दिवसापासून वाढत चाललेले घाणीचे साम्राज्य आणि त्या घाणीच्या दुर्गंधीमुळे तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना श्वास घेताना त्रास होत आहे. संबंधित पाटण नगरपंचायत यांनी जातीने लक्ष देऊन तेथील कचरा मुक्त करून व त्या ठिकाणी कचरा टाकण्यास मनाई करण्याचे सूचना फलक लावून नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना आपले आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करावी. तसेच नगरपंचायतीच्या वतीने त्या ठिकाणी बसण्यासाठी बाकडे टाकता येत आहेत का ते देखील बघावे, जेणेकरून तेथे सकाळी व संध्याकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्यांसाठी बसण्याची सोय होईल व यामुळे जे त्या ठिकाणी लोक कचरा टाकतात ते टाकणार नाहीत व तेथील वातावरण शुद्ध राहील, असे मत मुळगाव ग्रामपंचायत उपसरपंच अमोल चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन व्यक्त केले.